नमस्कार सगळ्यांना, आज आपण आलेलो आहोत द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी पुणे ह्या शाखेला भेट द्यायला. आत्तापर्यंत आपण सिल्क साड्या, पार्टीवेअर साड्या, नवरीचा शालू, देण्याघेण्याच्या साड्या हे कलेक्शन पाहिलं होतं. आज आपण कुर्ती, टॉप, गाऊन ह्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. इथे कुर्तीवर भरघोस असं डिस्काउंट मिळणार आहे. चला पाहूया आपण इथे.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमारमध्ये आपल्यांचं सर्वांचं स्वागत आहे. आपण नवीन व्हिडिओमध्ये आता नवीन ड्रेस टॉप यांचं कलेक्शन घेऊन आलेलो आहेत आपण. आपल्याला कमीत कमी रेटपासूनचे आपल्याला टॉप दाखवणार आहे मी. हे पहा, आपल्याला कमीत कमी 300-350 रुपये मार्केट प्राईस असणारे आपल्याला टॉपमध्ये कमीत कमी एम साईजपासून ते आपल्याकडं उपलब्ध आहेत. पहा, असे कमीत कमी 500 रुपयाला जोडी, 500 रुपयाला दोन. पाहून घ्या असे.
500 रुपयाला दोन मिळणार आहे तुम्हाला.
हो, व्हरायटी आणि डिझाईन्स भरपूर पाहायला भेटतील यामध्ये. हे पहा, सुंदर पीस आहेत असे 500 रुपयाला दोन.
पाहू शकता, 500 रुपयाला दोन पीस मिळणार आहे तुम्हाला. कॉटनचा आहे का हा?
कॉटन सिल्क सॉफ्ट असं म्हणजे मटेरियल पण वेगळं वेगळं आहे, कॉटनचं पण वेगळं तुम्हाला दाखवण्यात येईल.
मिक्स सगळं. हां हां,
त्यामध्ये हे पहा, भरपूर डिझाईन्स वगैरे असे सुंदर सुंदर आहे त्यामध्ये.
तुम्हाला इथे खूप साऱ्या डिझाईन पाहायला मिळतील. फक्त 500 रुपयाला दोन मिळणार आहेत तुम्हाला.
हो,
पाहू शकता,
500 रुपयाला दोन. हे पहा, सुंदर डिझाईन्स पाहायला भेटतील अशामध्ये आपल्याला. प्रत्येक साईजमध्ये भेटेल याच्यामध्ये. एम साईज तर आहेच याच्यामध्ये. हे पहा, हो, साईज तर एम साईजच आहे जास्त तरी यामध्ये.
सगळ्या साईज मिळून जातील का तुम्हाला? एम साईज मिळून जाईल यामध्ये.
हे पहा, हे
500 रुपयाला दोन मिळणार आहे तुम्हाला. पाहू शकता, खूप छान कलर आहेत.
लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये या आणि रिजिट करा. आपल्याला या टॉपचा लाभ घेता येईल. भरपूर काही व्हरायटी आहे आणि एकदम कमी रेटमध्ये 500 रुपयाला जो दोन. कॉटनमध्ये टू पीसमध्ये पाहता, हे टू पीसमध्ये आहे. याच्यामध्ये बघा, हे पण आपल्याला अगदी कमी रेटमध्ये, हे आपल्याला 500 रुपयाला दोन. हे पहा, 500 रुपयाला दोन भेटणार आहेत.
ह्या पण तुम्हाला 500 रुपयाला दोन मिळणार आहे. कॉटनमध्ये टू पीस आहे हा.
हो, हे पहा,
पाहू शकता कलर डिझाईन. तर 500 रुपयाला दोन मिळणार आहे तुम्हाला.
500 रुपयाला दोन कॉटन्समध्ये भेटतील हे. अगदी डिझाईन्स वगैरे भरपूर पाहायला भेटतील यामध्ये पण.
खूप साऱ्या डिझाईन आहेत, भरपूर असे कलर आहेत. 500 रुपयाला दोन पीस तुम्हाला मिळणार आहे टू पीसमध्ये.
हे हो, 500 रुपयाला दोन, 1000 रुपयाला चार.
500 रुपयाला दोन आणि 1000 रुपयाला चार मिळून जातील तुम्हाला.
हे मार्केट प्राइस कमीत कमी 350 रुपये कमीत कमी प्राइस असेल, ते आपल्याकडे 500 रुपयाला दोन.
कॉट सेटमध्ये पहा, कॉट सेटमध्ये आपलं सुंदर कलेक्शन आहे. फॅब्रिक सुंदर आहे, सॉफ्ट आहे असे. आणि ह्यामध्ये ही पहा, अशी कॉट सेटमध्ये आपल्याला एकदम जोडी ऑफरमध्ये घेऊन आलेलो आहेत आपण. हे पहा, अगदी जोडी ऑफरमध्ये म्हणजे एकदम कमी रेटमध्ये आपल्याला 650ला एक बसेल. दोन घेतला तर 600 रुपयाला दोन, 600 रुपयाला दोन. हे हो, कॉट सेटमध्ये सुंदर सुंदर असे डिझाईन्स,
600 रुपयाला दोन मिळणार आहेत. हे कॉड सेट पाहू शकता तुम्ही, 600 रुपयाला दोन पीस.
हे पहा असे डिझाईन्स वगैरे.
यामध्ये भरपूर कलर आहेत, डिझाईन आहे,
हो, हे पहा असे भरपूर आपल्याला डिझाईन्स वगैरे पाहायला भेटतील यात. लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये विजिट करा आणि ह्या भरपूर या कोट सेटचा असा लाभ घ्या. सुंदर असं एकदम फायद्यामध्ये आहेत आपल्याला. हे पण सुंदर डिझाईन्स आहेत त्यामध्ये.
एवढ्या साऱ्या तुम्हाला डिझाईन पाहायला मिळतील.
हो
आणि साईज सगळे उपलब्ध आहेत का आपल्याकडे?
हो, हे आपला XL ते आपल्याला XXL वगैरे असे साईज भेटेल यामध्ये.
M, XL, XXL तुम्हाला सर्व साईज इथे उपलब्ध आहेत.
हो, हे पहा कोट सेटमध्ये सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला भेटतील आपल्याला.
आणि कॉड सेट खूपच छान आहे, तुम्ही पाहू शकता. खूप साऱ्या डिझाईन आहेत आणि कलर सुद्धा आहेत, भरपूर सारे कलर आहेत, भरपूर साऱ्या डिझाईन आहेत, पाहू शकता.
हे 3 पीसमध्ये आहेत पहा. आता हे 3 पीसमध्ये पण सुंदर काही कलेक्शन आहे याच्यामध्ये. हे पहा अशा 3 पीसमध्ये सुंदर सुंदर डिझाईन्स आणि ह्यामध्ये हे पहा असं.
आता तुम्ही 3 पीसमध्ये हा ड्रेस पाहताय.
हो, हे ड्रेस पहा.
हा पटियाला आहे का?
हो, पटियाला, पटियालामध्ये त्यांची जे प्राईस आहे 700-800 रुपये मार्केट प्राईस साधारण आपल्याला.
हा पटियाला आहे. आणि काय प्राइस आहे याची? हां,
ही बघा, ही आता कमीत कमी आपल्याला हे पिंकमध्ये पाहिलेलं आपल्याला ही आहे 650 रुपयाला,
तुम्हाला हा 650 रुपयामध्ये मिळून जाणार आहे.
650 मध्ये.
प्युअर कॉटनचा आहे, पाहू शकता.
हो,
आणि यामध्ये तुम्हाला सर्व
हे पहा डिझाईन्स वगैरे अजून पाहता येईल आपल्याला.
डिझाईन उपलब्ध होणार आहेत, कलर उपलब्ध होणार आहेत, सर्व साईज आहेत यामध्ये, पाहू शकता.
हो, त्यामध्ये साईज भेटतील आपल्याला मीडियम साईजपासून ते सर्व साईज. आणि हे त्यामध्ये अजून 590चे पण आहेत त्यामध्ये.
हा पाहू शकता, हा 590ला आहे.
हो,
आणि कॉटनमध्ये तुम्हाला हा 3 पीस मिळून जाणार आहे.
सुंदर सुंदर आहेत असे.
कलर डिझाईन भरपूर आहेत,
हो, कलर डिझाईन्स भरपूर पाहायला भेटतील. अजून दुकानी आल्यानंतर भरपूर पाहायला भेटतील. हे कसं आहे, मीडियम स्टॉक दाखवण्यात येते तुम्हाला, त्यामध्ये अजून भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील.
पाहू शकता. एवढे सारे कलर आहेत, डिझाईन आहेत. खूप छान व्हरायटी आहे ड्रेसची. कॉटनमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि 3 पीस आहे.
3 पीसमध्ये
500 रुपयापासून स्टार्ट आहे हा ड्रेस.
सुंदर ड्रेस आहे पहा.
पाहू शकता किती सारे कलर आहे आणि खूप छान छान डिझाईन आहेत आणि कॉटनमध्ये आहे हे पाहू शकता.
हे पहा, बांधणीची डिझाईन पण छान आहे अशी बांधणी प्रिंटमध्ये अशी.
हा पाहू शकता बांधणीचा.
यामध्ये असा पण
हा दुपट्टा मिळून जाणार आहे तुम्हाला कॉटनचा.
दुपट्टा पण सुंदर आहे, कॉटनचा दुपट्टा हा भाग असा.
पाहू शकता पूर्ण पीस हा.
हे फक्त बसेल 650 रुपयाला.
650 रुपयाला तुम्हाला हा ड्रेस मिळून जाणार आहे. पाहू शकता 3 पीस आहे हा आणि कॉटनमध्ये मिळून जाणार आहे 650 रुपयाला.
हे पहा, 3 पीसमध्ये आपल्याला ड्रेस आहेत. 3 पीसमधले ड्रेस पाहून घ्या, याच्यामध्ये सुंदर आहेत काही कलेक्शन. ही साधारण मार्केट प्राईस 1200, 1300, 1500, ते आपल्याला कमीत कमी 850 रुपयापासूनचे आहेत. यामध्ये आपल्याला 800-900 पासूनचे कलेक्शन पाहिजे. यामध्ये हे पासे आणि हा दुपट्टा वगैरे
पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर ड्रेस आहे
सुंदर असा जरीचा दुपट्टा दिलेला आहे पासा.
आणि याचा दुपट्टा सुद्धा पाहू शकता.
हे पहा, सुंदर काय. आणि त्यामध्ये अजून भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील आणि प्रत्येकांची रेट वेगळी राहील आणि साईज सर्व साईज भेटेल आपल्याला.
हा 3 पीस मध्ये आहे.
M size, double XL, XL वगैरे ही पाहून घ्यायच्यामध्ये. यामध्ये भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील. त्यामध्ये हे सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला जॉर्जेटमध्ये वगैरे पण आहेत आणि हा सिल्क कपड्यांमध्ये पण आहेत. सर्वांची डिझाईन वेगळी वेगळी पाहता येईल आपल्याला, पाहून घ्यायच्यामध्ये डिझाईन्स वगैरे.
पाहू शकता खूप सारे डिझाईन आहेत, खूप सारे कलर आहेत. तुम्ही एकदा दुकानाला नक्की व्हिजिट करा. दुकानात आल्यानंतर तुम्हाला सर्व असे साईज उपलब्ध होतील आणि सर्व कलेक्शन पाहायला मिळेल. पाहू शकता खूप सुंदर असे डिझाईन आहे. 700-800 रुपयापासून स्टार्ट आहेत हे ड्रेस.
हे ओनली टॉपमध्ये आपल्याला कलेक्शन पाहिजे. टॉप बघा किती छान असा एकदम भरलेला आहे, सुरेख आहे असं एकदम नाजूक असं सिक्वेन्स वर्क आणि याला पूर्ण असं वर्कचं काय एम्ब्रॉयडरीचं काम आहे, सुंदर आहे. कमीत कमी 800-900 रुपये प्राईज असणारी हे आपल्याला ह्याच्यामध्ये 700 रुपयापासून बसणार आहे. त्यामध्ये हो हो सुंदर काही कलेक्शन सुंदर आहे यामध्ये आणि सर्व साईज भेटेल आपल्याला.
तुम्हाला 700 रुपयाला टॉप भेटणार आहे हा. आता आपण टॉपचं कलेक्शन पाहतोय.
XXL, XXXL, XXL मधून असे सर्व साईजमध्ये पाहायला भेटतील.
तुम्हाला सर्व साईज उपलब्ध होणार आहे यामध्ये.
हो, त्यामध्ये असे कलर वगैरे पाहून घ्या, अशा कलर डिझाईन्स पाहून घ्या.
कलर आहे, डिझाईन आहे.
भरपूर काही कलर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. कलर डिझाईन्स पाहिल्यानंतर अजून आपल्याला म्हणजे प्रत्येकांची वेगळी वेगळी रेट पण असणार आहे ह्याच्यामध्ये. कमीत कमी 600-700 रुपयापासून आहे त्यामध्ये पण.
600 रुपयापासून स्टार्ट आहेत हे कुर्तीस, पाहू शकता.
हो, 600, 650, 700 सर्व. आणि त्यामध्ये अजून पाहे बघा कलेक्शन, सुंदर सुंदर काही कलेक्शन आहे आपल्याला पाहण्यासाठी.
यामध्ये एवढे सारे कलर पाहू शकता तुम्ही, खूप सारे कलर आहे, वेगवेगळी डिझाईन आहे.
हो, हे पहा,
सर्व साईजमध्ये तुम्हाला इथं मिळून जाणार आहेत कुर्तीज.
भरपूर काही डिझाईन्स पाहायला भेटतील आणि सुंदर सुंदर कलेक्शन आहे. द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये विजिट करा आणि या साड्या याचा टॉपचा असं लाभ घ्या.
पाहू शकता एवढं सारं कलेक्शन आहे.
हे पहा, अल्पाईन ब्रँडचे गाऊन आपल्याकडे एकदम कमीमध्ये, स्वस्तांमध्ये आणि फॅब्रिक सुंदर आहे, सॉफ्ट कलेक्शन आहे. याच्यामध्ये अजून डिझाईन्स भरपूर साऱ्या भेटतील आपल्याला. आणि हे जोडी ऑफरमध्ये घेऊन आलेले आहेत आपण. अगदी कमीत कमी 690ला सिंगल बसणार आपलं, म्हणजे 390ला सिंगल बसणार आपल्याला, 640 रुपयाला दोन बसणार आहेत.
640 रुपयामध्ये तुम्हाला दोन अल्फाईनचे गाऊन मिळणार आहेत.
हो, 640 रुपयामध्ये दोन. हे पहा, प्युअर ब्रँड आहे अल्पाईनचे वगैरे असं. हे प्युअर ब्रँडचे पहा, हे असे भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील.
पाहू शकता खूप छान क्वालिटी आहे. अल्फाईन गाऊन आहेत.
अल्पाईनचे गाऊन हे पहा, हे अगदी कमी रेटमध्ये, फॅब्रिक सुंदर आहे, सॉफ्ट राहणार आहे असं.
640 रुपयामध्ये तुम्हाला दोन गाऊन भेटणार आहेत.
640.
पाहू शकता एवढी सारी डिझाईन आहेत, कलर आहेत, खूप साऱ्या डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. 640 रुपयामध्ये तुम्हाला दोन गाऊन मिळणार आहेत आणि ते सुद्धा अल्फाईनचे गाऊन आहेत.
हे फक्त द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँचमध्ये पाहायला भेटतील हे आपल्याला अगदी कमी रेटमध्ये. हे पहा, 640 रुपयाला दोन अल्पाईन ब्रँडचे गाऊन.
एकदा नक्की विजिट करा दुकानाला, द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी पुणे. 640 रुपयामध्ये तुम्हाला हे अल्फाईनचे गाऊन दोन मिळणार आहेत.
हे पहा, आपल्यापाशी आता हे ताई घ्यायला आलेले आहेत, ताई बोलतील आपल्यापाशी.
पाहू शकता किती छान डिझाईन आहे.
हे पहा, आपल्याला यांना ताईला कसे वाटले काय नाही सांगतील ताई.
काकू, कसे वाटले तुम्हाला हे गाऊन?
बघा, किमतीच्या मानाने तर कापड खूप छान आहे आणि असंच म्हणजे कुठंच नाही मिळत, म्हणजे एवढा रिजनेबल रेट आहे ना आणि कापड पण स्मूथ आहे.
हो, रेटमध्ये पण आणि सॉफ्ट असेल, रेग्युलर यूजसाठी सुंदर आहे.
आता मी दिवाळीला वगैरे खरेदी केली तुमच्याकडनं ना, तर सगळं म्हणजे साड्या पण चांगल्या निघाल्या आणि ड्रेस वगैरे पण चांगले निघाले.
हां हां, Thank you काकू.
हां.
पाहू शकता खूपच छान असे गाऊन आहेत. एकदा दुकानाला आपल्या नक्की विजिट करा, द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी पुणे.
घेतलाय दादा आम्ही. हा घेतला.
आणि पाहू शकता तुम्ही खूप छान असे अल्फाईनचे गाऊन आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपल्याला लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
अच्छा आहे, पण इकडं थोडंसं पटली साक्षी काही करणार.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.